मंडळी, कोकण कोकण म्हटलं की कोकणात आपलं गाव आलं. कोकणात असलेलं आपलं छोटंसं खेडेगाव आणि कोकणात होणारे आपले सण उत्सव, वेगवेगळ्या प्रकारचे सण उत्सव, आपल्या जपलेल्या रूढी परंपरा याच्याशी प्रत्येक कोकणकराची एक नाळ बांधलेली असते, एक वेगळंच नातं असतं. आणि त्याच रूढी परंपरा, तेच सण उत्सव धावत्या जगामध्ये, धावत्या युगामध्ये कुठेतरी आपण स्वप्नांच्या मागे पळत असताना ह्या रूढी परंपरा, आपले सण याकडे कुठेतरी दुर्लक्ष होत आहे. आणि तेच कुठेतरी गावकऱ्यांना किंवा गावी असणाऱ्यांना त्याची जाणीव होते. आणि असेच हे आपले सण, रूढी परंपरा कुठेतरी टिकून राहाव्यात यासाठीच ही कथा शिमग्याची आणि व्यथा गावकऱ्यांची.